जागा अपुरी. हा, मला घर राहायला नाही. इकून तिकून चवळी लावलेले तर तुटके तुटके पत्र येतं. तीन मुलाची नांदणूक होईल. मला अपुरी जागा आहे आणि घर बी बांधलेलं नाही वशी. एक मुलगा लग्नाचा राहिलेला आहे तर ते घराला बघून लोक यायले तर आपल्या लेकराची चोरी सुद्धा जमना झाली. हा, कधी ग्रामपंचायतची आम्हाला कोणची सत्ता मिळालेली नाही. आजपर्यंत मी ग्रामपंचायतची सत्ता घेतलेली नाही. इथं राहते एकोणीसशे नव्वद पासून राहते बोरीला, पण कोणतंच काही नाही. मतदान आहे यादीला पण कोणचं काही नोंद नाही. ग्रामसेवकांकडे गेलं तीस हजार, वीस हजार, पंचवीस हजार.
पैसे किती मागते?
साहेब, माझा नवरा अपंगी आहे, त्याचा हात उचलत नाही, पाय उचलत नाही. मी एकटी बाई शेतात कोणाचे दोन्ही भांडे करून खात होता आम्ही.
बाया मंगलचं खरं आहे काही गोष्ट? हा.
माझं पूर्ण नाव मंगल मुंजाजी वाकुडे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ज्याची ओळख आहे ती आहे बोरी ग्रामपंचायत. आणि बोरी ग्रामपंचायत परिसरातील ग्रामस्थ महिला व पुरुष हे या ठिकाणी आलेले आहे. आज दिनांक चार ऑगस्ट रोजी जिंतूर येथील गट विकास अधिकारी सुभाष मानकर यांच्याकडे त्यांनी विविध मागण्याचे निवेदन दिलेले आहे. महिलेशी संवाद साधणार आपण, यांचं काय म्हणणं आहे, नेमकं कोणकोणत्या समस्या आहे याबाबत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
बोरीच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलो होतो. बोरीचा ग्रामसेवक कोणतेच कामं आमचे घरकुलाचे किंवा कोणते बी असले कागदपत्राचे तर आमचे कामं कर पैसे घेतल्याशिवाय आमचे कामं करीत नाही.
पैसे घेतल्याशिवाय करत नाही.
यानंतर आम्ही पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्याकडे गेलो.
म्हणून मी मुद्दा
यांना आमची दखल घेतली. या दखलवर त्यांना मुद्दा उचलला. आम्हाला त्यांचं जरा बरं वाटलं. जिंतूरला आम्ही घरकुलासाठी आम्हाला हे ग्रामसेवक बदलायचा. या ग्रामसेवक आम्हाला नको. हे आमचे कोणतेच कामं करू शकत नाही पैसे घेतल्याशिवाय. आता गरिबांना पैसे आणायचे कुठून? टायमाला काय माणूस पैसे घेऊन जाते का?
एकच आमचं म्हणणं आहे की ग्रामसेवक आम्हाला नाही पाहिजे. म्हणजे कशाबद्दल नाही पाहिजे की ते पैसे घेतल्याशिवाय कामं करत नाही आणि घेतले तरी बी कामं मागत टाकतात. हा, कोणत्याही कामाला त्याने उठावणी दिली नाही.
नाव तुमचं?
सुमन बबन कांबळे, मी राहणार बोरी.
हा.
आणि आमच्या बाया घरकुलसाठी आणलेले आहेत.
हा.
हे अं, ग्रामसेवक आमचं काही काम करीना, हे नाही पाहिजे, याची बदली झाली पाहिजे.
हा. अच्छा, सांगा.
कमलबाई भगवान कनकुटे, मी ग्रामपंचायतला सावाडमध्ये.
समस्या काय इथं?
आमची समस्या ही आहे, मुलाला दोन मातीचे घर आहेत, पण आम्ही तिथं चार फायली भरल्या, एक बी घरकुल आलं नाही.
मग सरकारकडे काय मागणी तुमची?
सरकारची मागणी हीच आहे, ग्रामपंचायतला ते ग्रामसेवक बदलून टाका, दुसरा आणा. कारण हे का कोणतेच काम होऊ देणार ना.
हे कोणाच्या दबावाने काम होईना सांगा बरं तुम्ही. ग्रामपंचायत काम देना आम्हाला घरकुला. आमच्या लेकरं आज मातीच्या घरात आहेत.
मी संभाजी माधवराव चौधरी, बोरी येथील रहिवासी असून आज ग्रामपंचायतचा ग्रा ग्रामपंचायतचा ग्रामविकास अधिकारी याचा बोरीवासियांना काय त्रास आहे तो सांगण्यासाठी आम्ही महिला महिला मंडळी व गावातील नागरिक हे सर्वजण मिळून गट विकास अधिकारी जिंतूर यांच्याकडे आलो आहोत. ग्रामसेवकचा जो काही अं, गावकऱ्यांना, नागरिकांना, महिलांना अं, त्रास देण्याचा जो काही विषय आहे तो आम्ही सर्व सविस्तर गट विकास अधिकारी यांना सांगितलेला आहे आणि साहेबांनी आम्हाला त्याच्यावर अ, नियमानुसार कडक कारवाई करू असे आश्व आश्वासन सुद्धा दिलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हे झाले नाही तर आम्ही सर्व गावकरी मिळून तीव्र आंदोलन उभं करू असा सुद्धा आम्ही ग्र- गट विकास अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
सतीश सर्जेराव चौधरी, तालुका बोरी. आम्ही गावातली महिलांची तक्रार होती की घरकुल भेटत नाही, वेळे नळाला पाणी सुटत नाही, घरपट्टीचा विषय येतं, ग्रामसेवकचा खूप म्हणजे त्रास देतो, त्या हिशोबानं आवाचे सव्वा पैसे घेतो, त्या महिलांना थोडेसे चुकीची वागणूक देतो, त्या हिशोबानं आम्ही इथं आलतो.
बोरी गावातील महिला व पुरुष यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याची चौकशी करून नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल.
या ठिकाणी ग्रामसेवकाबद्दल नागरिक, महिला असो, पुरुष त्यांचा खूप संताप आहे. याबद्दल प्रशासन किंवा एक अधिकारी म्हणून त्याच्यावर काय कारवाई होऊ शकते?
नियमानुसार जी कारवाई करता येईल ती करूया.
बोरी येथील ग्रामस्थ महिला पुरुषांनी आताच गट विकास अधिकारी सुभाष मानकर साहेब यांच्याकडे विविध मागण्याचे निवेदन दिले असून ग्रामपंचायत येथे असलेल्या ग्रामसेवकाच्या वतीने या ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी विविध योजनेचा लाभ देण्यात येत नसून टाळाटाळ होत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दिले. दरम्यान या ठिकाणी बीडीओ साहेबांशी ज्यावेळेस संवाद साधला त्यांनी असं सांगितलं की यांच्या विविध मागणीचं निवेदन आपण घेतलेलं आहे, निर्णय घेतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.